पायथ्याशी, त्या माझ्या राजाशी, माझ्या राजाशी, त्या माझ्या राजाशी, माझ्या राजाशी. जहाँ बुद्ध ने सत्य का दीप जलाया, जहाँ करुणा का सागर लहराया।
तर देशात एकमेव महूनगर असं आहे की तिथं अशा पद्धतीने लेझिम खेळली जाते. ही सर्वात मोठी घटना आहे. आपला लेझिमचा एक व्हिडिओ तीन मिलियन व्हायरल झाला. किती म्हणजे किती? ठीक आहे, तीन मिलियन चांगलं वाटतंय मिलियन म्हणायला. तीन मिलियन व्हिडिओ व्हायरल झाला लेझिम खेळताना. हे नरेश भाईला पण माहित नव्हतं. एकदा मी सांगितलं,
बरोबर, त्याला ते पाहत नाही एवढं.
ते, ते पण पाहत नाही. नाही तर नुसतं लेझिमचं जर युट्यूब काढला तर त्यात आम्ही लाखभर रुपये कमविले असते. पण एक जणांनी बुलेट घेऊन टाकली त्या व्हिडिओवर. जेव्हा मी समजून सांगितलं तेव्हा म्हणे असं बी असतं का? तर याच्या मागे दृष्टिकोन काहीच नव्हता. मला आनंद वाटतो की मी आजच पोस्ट टाकली की जयंतीच्या दिवशी दारू पिऊ नका. जयंतीच्या निमित्ताने आपण बदललं पाहिजे, बदलत गेलं पाहिजे. लोकशाही निर्माण केली आणि हे संविधानाचं पालन आपण स्वतः केलं पाहिजे, हा नरेशभाईचा दृष्टिकोन कायम राहिलेला आहे. म्हणून मी जवळपास चार ते पाच वेळा या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेलो आहे आणि प्रत्येक वर्षी नवीन अध्यक्ष देणं, नवीन कमिटी देणं, अशा पद्धतीने सगळ्यांना संधी देऊन संघटितपणे महूनगरचं हे उत्तम उदाहरण मी खरंच या भीम जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस कडुबा मस्के हे अध्यक्ष आहेत.